बद्दल बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारलाय. म्हणजे मी ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओ, हे जॅकेट आहे, दुसरा एक टॉप आहे, तो टॉप आणि ओढणी पायजामा त्याचा मी दुसरा असं खूप छान आहे. आणि जवळून दाखवते ह्याचा काठ कसे आहेत. हे बघा, पिऊ छोटंसं एक मंगळसूत्र आहे आणि हेवी कानातले. मला वाटतं हे बोरिली जॅकेट दिसतो व्यवस्थित कॅमेरामध्ये, कलर कॉम्बिनेशन आणि दोन्ही बाजूचा हा बॉर्डर इकडं आलाय आणि खालच्या बाजूला जे पदराचं गेटअप जातो. कंटाळा आला असेल, नको वाटत असेल तेच तेच नेहमी, तर असं डिझाईन करून घ्या. पाय खरंच सांगते खूप छान वाटेल. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. ला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ह्या ड्रेसबद्दल बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारला आहे. म्हणजे मी ऑलरेडी शॉर्ट व्हिडिओ आणि स्टेटसवरती थोडेफार फोटो ठेवले होते. ही साडी तुम्ही पाहिली आहे, मी ही दोनदा वेअर केले होते आणि तेव्हा सांगितले होते की ह्या साडीचा ड्रेस शिवणार आहे. तर एकाची सेम असाच साडी होती, त्याचा मी शिवला होता जॅकेटचा, खूप छान दिसत होता. तर हा असा ओव्हरऑल आहे, अम्ब्रेला शिवले, कांजीवरम प्युअर सिल्की साडी आहे आणि ह्याच्यामध्ये फुल वन पीस आहे, जॅकेट आहे, दुसरा एक टॉप आहे, तो टॉप आणि ओढणी पायजामा त्याचा मी दुसरा करणार आहे. हा तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते, खूप सुंदर दिसतोय. ह्या साडीमध्ये प्रॉब्लेम काय झाला होता, इतका चांगली साडी शिवण्याचं कारण सांगते. हे जेव्हा ड्रायक्लिनला दिलं होतं तेव्हा ती पदरामध्ये क्रॉस झालं होतं, तर त्यामुळे ती साडी व्यवस्थित वेअर करता येत नव्हती. तर दाखवते तुम्हाला किती सुंदर दिसते, कलर तर खूप छान आहे. तुम्हाला हळदीला ते वेअर करू शकता, तुम्हाला कंटाळा येत असेल साडीचा तर तुम्ही अशा पद्धतीने ड्रेस शिवून घ्या की तुम्हाला विचारले पाहिजे. ह्या ड्रेसला खूप जणांना आवडले आणि खूप जणांनी विचारले. असे ड्रेसेस साधे सिंपलच असतात. कसा लुक दिसतोय ते बॅक कॅमेराने मी तुम्हाला दाखवते पूर्ण. तर गळा ह्याचा असा पंचकोनी ठेवला, हां पंचकोनीमध्ये आहे, जास्त असं पसरट नाहीये, पानगळा येतो ना तसा आहे. आणि बॅकला छोटासा गळा आहे, तीन ते चार इंचाचाच गळा आहे, जास्त डीप नाही ठेवला.
इथपर्यंत कट आहे बसच्या खालच्या बाजूनी एकदम खाली. माझा हे पोटाचा घेर आहे, त्यामुळे मी खाली घेतले की ह्याची डिझाईन बिलकुल चांगली दिसत नाही. आत्ता मी हे सोडलं की थोडंसं पोट असं वाटतं आणि असं घेतलं की ह्या ड्रेसचा तुम्हाला लुक खूप छान दिसतोय. तर क-, कट आहे आणि पूर्ण अम्ब्रेला आहे. तुम्हाला मी फिरून दाखवते, असं खूप छान आहे. आणि जवळून दाखवते ह्याचा काठ कसे आहेत. हे बघा, प्युअर कांजीवरम आहे आणि असं आहे. आणि अम्ब्रेला असलं की तर जॉईंट येते साईडला, अशा पद्धतीने कव्हर केले की ह्याचे धागे निघणार नाही. आणि आतमध्ये जो अस्तर आहे तो प्युअर कॉटनचा लावलेला आहे, चांगल्या क्वालिटीचा. जितका ह्याचा घेर आहे तुम्हाला दाखवते, हा आतला पण घेर तितकाच आहे. स्लीव छोटेसे ठेवलेत, लॉंग नाही ठेवले आणि काटाचे एवढे ठेवलेत. हा असा लुक वाईज खूप छान दिसतोय. मी आले छकूकडे, छकू सांगेल कसं आहे. छकू फक्त बॅक कॅमेराने सांगणार आहे, माझ्या बाजूला नाही येणार आहे कारण ते कॉलेजवरून आले थकले. कसा वाटतो ड्रेस छकू?
छान छान दिसतं.
छान छान म्हणजे कसा छान छान?
ते मला ते फिरल्यानंतर ते असं गोल फिरतं ना, हां, ते आवडलं मला.
असं असं गोल गोल फिरल्यानंतर हां ते आवडलं. बाकी लुक कसा दिसतोय?
बाकी छान.
उठून दिसतोय?
हो हो ती कोटी त्याच्यावर छान दिसत होती.
हा ते जॅकेट घालते. आणि ह्याच्यावरती नॉर्मल जास्त हेवी दागिने तुम्हाला घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता. छोटंसं एक मंगळसूत्र आहे आणि हेवी कानातले. मला वाटतं हे बोरीलाच घेतलं होतं ना अक्काने की बांद्र्याला कुठून तरी, I think शंभर की दोनशे कानातले दाखव. खूप छान क्वालिटी आहे आणि दिसतात छान कशावरती. म्हणजे हेवी लुक तुम्हाला तयार करायचं असेल तर असं आहे. आणि केस माझे आहेत जे कुर्ले कुरळे, खूप जणांनी विचारलं तुम्ही काय केलंय का, नाही, ओरिजिनल केस असेच आहेत माझे. मी बांधते पण कधी कधी मला वाटलं तर मी अगर मॅनेज करू शकते तर ओपन असं ठेवते, पण खूप फुलतात. मागून बागा दाखवा. हे कसे आहेत करली, छान दिसायला लागले छकू.
हो.
सकाळी हे केलेलं आहे. तर अशा पद्धतीने एका साईडला घड्याळ आहे आणि मॅचिंग असं एक कडा आहे आणि ॲज युजल चार पाच अंगठ्या असतात माझ्या हातात, दुसरं काहीच नाही आहे. आणि हे बोरिवलीला जिथं आहे मी तिथंच घेतले, दागिन्याचा व्हिडिओ येणारच आहे. तर अशा पद्धतीने फुल घेरचा तुम्ही अम्ब्रेला शिवता. आणि ह्याचा पदर काढल्यानंतर एका साडीमधून हा फुल वन पीस, त्यानंतर एक अजून टॉप आहे तो पट्याला, तो वेगळा दिसेल तुम्हाला. आणि पदराचं काय करायचं असं चाललेलं, आधी असं ठरलं होतं की हा जो पदर आहे तो वरती हे करून खाली असा अम्ब्रेला, तोही छान दिसतो. पण मी म्हणले नेहमी आपण तेच पॅटर्न करतो, थोडंसं वेगळं काहीतरी करूया. पदराचं तुम्ही टॉप शिवू शकता मागे प्लेन कपडा वापरून, पण मला जॅकेट शिवायचं होतं आणि ते पण वेगळ्या पद्धतीने जॅकेट शिवायचं होतं. नेहमी शिवते तसं नव्हतं शिवायचं. हा पूर्ण असा एवढा पदर होता, तुम्हाला दिसेल ह्या बाजूला बॉर्डर, खालच्या बाजूला बॉर्डर आणि असा. तर इथे एक बटन केलेलं आहे, जवळ दाखवते मी तुम्हाला. कसा दिसतो जॅकेट, दिसतो व्यवस्थित कॅमेरामध्ये? कलर कॉम्बिनेशन आणि राऊंड गळा ठेवलेला आहे आणि इथे दोन्ही बाजूंना क-, कट घेतलेला, जेवढी बॉर्डर आहे. तर तुम्हाला आता तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये सुरुवातीला पाहिलंच असेल तर लुक वाईज ते खूप छान दिसतं. असं करायचंय आणि फक्त हे इथे एक जो बटन लावलंय त्याला जो आकडा म्हणजे लूप जो केलाय तो बसवायचा आणि हे आपोआप क्रॉस जातं, कारण हा जो इथला जो मुंड्याचा इकडचा भाग आहे ना तो इथलाच मापाचा घ्यायचा असतो. म्हणजे तुमचा बसचा हा जो भाग असेल, समजा तुमचा छत्तीस आणि इकडचा अगर बत्तीस येत असेल तर तुम्ही बत्तीसच्या मापाने जॅकेट शिवायचं, तर हा असं बरोबर क्रॉस येतो आणि मागून तुम्हाला, आणि जास्त उंचही शिवायचं नाहीये, जिथं कट आहे इथपर्यंत, म्हणजे गुजराती आपण ब्लाऊज शिवतो ना तशा पद्धतीने. तर ही जी बॉर्डर आहे तुम्हाला मी जवळून दाखवते, या बॉर्डरमुळं लुक खूप छान येतो ह्याचा. दोन्ही बाजूचा हा बॉर्डर इकडं आलाय आणि खालच्या बाजूला जे पदराचं डिन होतं वरती खालती आलंय. आणि हेवी हा जॅकेट तुम्ही दुसऱ्या कुठल्याही ड्रेसवर घालू शकता. इवन मला वाटतं प्लेन पांढरा असेल छान दिसेल, ग्रीन असेल तर खूप छान दिसेल, इवन मला वाटतं ऑरेंज, कोणते कोणते कॉम्बिनेशन छान दिसतील याच्या विरुद्ध छकुला विचारू.
मला नाही येत तेवढं.
अगं कॉम्बिनेशन आता हा डार्क मरून आहे, हा कशावर उठून दिसेल असा? पांढऱ्यावर तर दिसेल, हा पांढऱ्यानंतर
हम्म, पांढरा हो. ब्लॅक, व्हाईट.
ब्लॅक वरती मरून दिसेल चांगला, बघूया ट्राय करूया.
हो.
व्हाईट आणि ग्रीन वरती छान दिसेल, पिंक वरती छान दिसेल, अपोजिट जे कलर असतील त्याला हा जॅकेट खूप छान दिसेल. इवन तुम्ही खाली जीन्स घातलं आणि त्याच्यावरती व्हाईट टॉप घातला त्याच्यावर हा जॅकेट फॅशनमध्ये आहे. तुम्ही एका साडीतून जेव्हा ड्रेस शिवता, वन पीस झालं, टॉप झालं, हे झालं, त्याचे तुम्ही पाच सहा पद्धतीने वेगवेगळे डिझाईन करू शकता, म्हणजे तुम्हाला कंटाळा वाटणार नाही. आणि वेगवेगळे जसं आता हे जॅकेट घातल्यावर एक वेगळी डिझाईन आहे, ज्याच्या आधी एक वन पीस वेगळे डिझाईन आहे. आणि टोटली ही साडी म्हणजे हा वन पीस हा जॅकेट टॉप असं पकडून त्याचा रेट जो आहे तो दीड हजाराच्या आसपास ते पूर्ण शिलाई जवळपास जाते. म्हणजे तुम्ही एका साडीचे अगर पूर्ण असे ड्रेसेस तीन बसवले तर दोन हजारापर्यंत बजेट पकडा. इवन ओढणी त्याला प्लाझो किंवा पट्याला घेतलं तर तुम्ही दोन ते अडीच हजार अगर तुमच्या सिल्क साडीवरती जी वापरण्यात येणार नाही, इस्त्रीने खराब झाली असेल किंवा ड्रायक्लिनने खराब झाली असेल किंवा तुम्हाला खूप कंटाळा आला असेल, साडी आहे ही महागातली नाही म्हणले तरी ही साडी सात आठ हजाराच्या खाली, आत्ता मला वाटतं दहा ते बारा हजार नॉर्मली, कारण ह्या साडीची किंमत जेव्हा मी घेतले होते तेव्हा सहा का सात हजार होती आणि एकदम प्युअर आहे, काही त्याचं शायनिंग गेलेलं नाही. ड्रायक्लिनला देताना तुमच्या ओळखीच्या कुठे तिथं ड्रायक्लिनला द्या, नाहीतर साडीचे शायनिंग किंवा तो कलर ह्याच्यामध्ये काटाचा मिक्स झाला तर पूर्ण गेटअप जातो. कंटाळा आला असेल, नको वाटत असेल तेच तेच नेहमी, तर असं डिझाईन करून घ्या. पार्टीवेअर तुम्हाला एक ड्रेस चांगला तयार मिळतो, म्हणजे पाच सहा ड्रेसेस होतात. आणि बाकीही तुम्ही कधीही असं शूटसाठी किंवा डान्ससाठी ह्याच्यासाठी तुम्ही हे ड्रेस वापरू शकता. मी जितक्यांदा हा ड्रेस वेअर केला सगळ्यांनी विचारला आणि इतका सुंदर दिसतो. मी नेहमी अम्ब्रेला शिवते, पण याला एक शाईन आहे प्युअर सिल्क असल्यामुळे, त्यामुळे गेटअप खूप सुंदर दिसतो. लुक वाईज असं तुम्ही लग्नात पण वेअर करू शकता, एक वेगळं हटके डिझाईन होऊ शकतं. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला हे पूर्ण ड्रेस दाखवलं, जॅकेट दाखवलं. तर हा ड्रेसबद्दल जे काही तुमचे प्रश्न होते मला वाटतं सगळे उत्तर भेटले. तुमच्याकडे अशी जुनी साडी असेल अशा कपाटात ठेवलेली तर काढून माझ्याकडे पाठवा. तुम्हाला हवे तसे वेगवेगळे सुंदर असे डिझाईन करून देईन, जे तुम्हाला असं वाटणार नाही की मी काय शिवायला दिले. खूप जणांना असं वाटतं की आपल्याला कसं दिसेल, सूट होईल का नाही. एकदा ट्राय, खरंच सांगते खूप छान वाटेल. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करू नका. भेटते नवीन व्हिडिओमध्ये नवीन डिझाईन घेऊन. धन्यवाद. तुम्ही मेन व्हिडिओ तर पाहिला, शॉर्ट व्हिडिओ पाहिला, तर हे ड्रेसेस आपण कुठल्या फंक्शनला घालतो ते आपण ठरवायचं आहे की त्या फंक्शनला ते ड्रेस सूट झाले पाहिजे किंवा कार्यक्रमाला. आणि ते घातल्यानंतर एक आहे अम्ब्रेला किंवा कुठलाही वन पीस तुम्ही घातला आणि तुमचा पोटाचा भाग थोडासा असेल तर तो नकळतपणे दिसून येतो. पण बऱ्याच असे ड्रेसेस असतात की ज्यात बिलकुल दिसत नाही. आपलं आपलं एक टेक्निक असतं की शिवण्यामध्ये कसं असतं, आणि ठीक आहे थोडंसं दिसलं, शरीराचा भागच आहे, त्यासाठी आपण ड्रेस न घालणं हे खूप चुकीचं वाटतं. हां, तुम्हाला वाटत असेल की हा ड्रेस मला बिलकुल सूट होत नाही तर तुम्ही बिलकुल घालण्याचा प्रयत्न करू नका, कारण जेव्हा घातल्यानंतर तुमचा ड्रेसकडे सारखं लक्ष गेलं तर हे समोरच्यांना पण लक्षात येते की नाही, ह्या ड्रेसमध्ये ह्या स्वतः कम्फर्टेबल नाही आहेत. तर मी तुम्हाला प्रत्यक्षात व्हिडिओमध्ये जेव्हा व्हिडिओ शूट करते तेव्हा तर ड्रेसेस घालते, पण कार्यक्रमाच्या वेळेसही घातल्यानंतर मी कशा पद्धतीने राहते हे तुम्हाला दिसतं. आणि ह्याच्यासाठी मी खास फोटो नॉर्मल जो शूट करायचा फो माझा मोबाईल आहे त्याच्यानेच मी हे फोटोशूटसुद्धा करते आणि आवर्जून मी करते, कारण कसं दिसतं, ड्रेसचा गेटअप कसा दिसतो, त्याच्यामध्ये आपणाला ते सूट होतं का, किंवा तुमचं केसांची हेअरस्टाईल किंवा दागिने हे सगळं ओव्हरऑल क ते दे दिसतं त्याच्यामध्ये की नाही बाबा ह्याच्यात ह्या खूप सुंदर दिसतात किंवा ह्यांना हे आवडतं किंवा खूप छान दिसतं. सुंदर दिसणं, छान दिसणं आणि कसं दिसणं ह्यापेक्षा महत्त्वाचं आहे की आपणाला जर वाटत असेल तर आपण बिनधास्तपणे ते ड्रेस घालायचे आणि आपणाला त्या कार्यक्रमाला जायचं असेल तर गेल्यानंतर त्यावेळेस तुम्हाला आवडत असेल तर फोटोशूट नक्की करा. आणि तुमचे शॉर्ट व्हिडिओ असतील, तुम्ही इंस्टाग्राम पेज असेल किंवा यूट्यूब असेल किंवा काहीही नसेल पण स्वतःसाठी ते व्हिडिओ बनवून ठेवा. तर हे अशा पद्धतीने तुम्ही ड्रेसेस घातले की खूप सुंदर दिसतात.